दादा, आता तुमच्या कुटुंबातल्या सर्व लोकांची नावं आता कर्जत जामखेडमध्ये च्या मतदार यादीत लागलेली आहेत का? आईचं, वडिलांचं का?
नाही, मी इलेक्शनच्या वेळेस पण सांगितलं होतं की बारामतीमध्ये पूर्वी आमचं इले मतदान होतं, आताही आहे आणि पुढेही त्या ठिकाणी राहणार आहे.
बरं. हो. ओके. तुमचं आणि तुमच्या फॅमिलीचं सगळं.
नाही, सगळ्यांचं तिथं आहे बारामतीला.
ओके. पण तुम्ही खरं मतदार व्हायला काय हरकत नाही इकडे, म्हणजे त्या अर्थानं तुम्ही जर म्हणजे हां, मग ते पुन्हा मग तुम्ही बाहेर न आले बाहेर न आले असा जो आरोप होतो त्या.
ते कसं आहे, कुठंतरी एक असं समजा की सगळ्याच नाही, तो इलेक्शनच्या वेळेस झाला होता ना, पण इलेक्शनमुळे तो झाला असताना सुद्धा मी बेचाळीस हजार मतांनी निवडून आलेलो आहे.
हो. ओके.
त्यामुळे लोकांना माहिती ना काय खरं आहे, काय योग्य आहे, काय कसं आहे. आणि दुसरं, लवकरच माझं जेव्हा घर होईल तेव्हा वास्तुशांतीला तुम्हाला बोलवतो.
ओके, तुम्ही
त्याचं पन्नास टक्के काम झालेलं आहे कर्जतला, तेव्हा जेव्हा होईल तर तुम्ही या, लोकंसुद्धा येणारच आहेत, पण त्याचं इन्व्हिटेशन तुम्हाला देतो.
बरं. अच्छा, देतो. ओके. तेव्हा त्यानंतर मात्र तुम्ही निर्णय घेऊ शकला की कर्जतचं रहिवासी किंवा कर्जतचा मतदार होण्याचा.
कशाचा? इलेक्शनच्या वेळेसच मी लोकांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्याच्यावरच मी इलेक्शन लढलो आहे.
सांगितलेलं आहे. ओके. ओके.
आणि कशावर की बारामतीला माझं मतदान आहे, मी लोकांना ओपनली सांगितलं होतं.
की हो, सांगितलेलं आहे. त्यातलं लपवण्यासारखं काही नव्हतं तेव्हाही.
आम्ही लपवतच नाही.
तुम्ही फॅमिली टाईम कसा घालवता, सिनेमा वगैरे काय पाहता, कसं हे का?
नाही, आठवड्यातून एक दिवस मला कुटुंबाला द्यावाच लागतो.
बरं.
माझी मुलं लहान आहेत आणि ते शेवटपर्यंत लहान राहणार नाहीत, ते मोठे होणार आहेत.
हं. हं. ओके.
हा काळ, हा टाईम, हा अनुभव कितीही तुम्ही मोठं झालात राजकीय दृष्टिकोनातून, कितीही तुमच्याकडे पैसा असला तरी हा काळ परत येणार नाही.
हं. हं. ओके. ओके.
त्यामुळे कुटुंबाला मी वेळ आठवड्यातून एकदा देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो.
हं.
ते कार्टून बघतात तेव्हा त्यांच्यावर कार्टून बघतो, ते खेळायला जातात तेव्हा त्यांच्यावर खेळायला जातो.
ओके.
शाळेचा एखादा कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाला सुद्धा मी जाऊन नाटक, गाणं काय असेल तिथं मी तो अनुभव घेण्याचा प्रयत्न करतो.
हं. प्रयत्न करता. ओके.
त्यांच्यावर शॉपिंगला जातो.
हं.
त्यांनी मला सांगितलं एखादा किराणाच्या दुकानामध्ये जाऊन चॉकलेट घ्यायचं असेल तर मी जातो.
जातं. अच्छा.
अनेक लोकांना आश्चर्य वाटतं, पण शेवटी मी सुद्धा लोकातलाच एक व्यक्ती आहे.
हं.
जसं तुमचं कुटुंब आहे तसं माझं आहे, जसं त्यांचं आहे त्यांचं आहे.
हं.
तर मी तिथं कुटुंबाला आपण काहीतरी वेगळे हे दाखवत नाही.
ओके.
कुटुंबाला सुद्धा आपण वेगळं आहोत कुटुंब म्हणून हे दाखवण्याची जरूरत नाही.
ओके.
म्हणून मी राजकारण करत असताना कु कौटुंबिक वेळ पिक्चर बघायला जातो त्यांच्याबरोबर, त्या सगळ्या गोष्टी मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो.
हं. हं. ओके. आता न नजीक नजीकचा कोणता पिक्चर पाहिला?
मी आत्ता भेडिया बघितला, नाही अजून बघायचा आहे.
अच्छा, दृश्यम टू बघायचं आहे. ओके.
मुलाला बघायचा होता भेडिया, तो हट्ट धरला, मग आम्ही जाऊन भेडिया तो बघितला.
बरं. हां. ओके. बघितलं. ओके. मुलांबरोबर पिक्चर पाहणं आवडतं.
मुलांवर वेळ घालवणं आवडतं.
वेळ वेळ घालवणार. ओके.